मुदाळ इथल्या हुतात्मा स्वामी वारके सूतगिरणीच्या अध्यक्षपदी उमेश भोईटे तर उपाध्यक्षपदी बापूसाहेब आरडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सर्वांना विश्वासात घेऊन सूतगिरणीचा कारभार केला जाईल असं नूतन पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. भुदरगड, राधानगरी, करवीर, कागल अशा चार तालुक्याचं कार्यक्षेत्र असलेल्या हुतात्मा स्वामी वारके सूतगिरणीच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदाच्या निवडी नुकत्याच झाल्या. उमेश नामदेवराव भोईटे यांची अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी बापूसाहेब आरडे यांची बिनविरोध निवड झाली. अध्यक्षस्थानी गिरणीचे संस्थापक माजी आमदार के पी पाटील होते. आपले वडील आमदार स्वर्गीय नामदेवराव भोईटे यांचा सूतगिरण उभारणीत मोठा वाटा होता. आई सुशीलाताई भोईटे प्रवर्तक मंडळात होत्या. वडील अध्यक्ष झाले, त्यानंतर आता या गिरणीचा अध्यक्ष होण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. सभासद आणि कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि सूतगिरणीच्या आर्थिक प्रगतीसाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही अध्यक्ष उमेश भोईटे यांनी दिली. निवड सभेला सूतगिरणीचे माजी अध्यक्ष पंडितराव केणे, संचालक विकास भैया पाटील, काकासो देसाई, तात्यासाहेब जाधव, सुरेशराव सूर्यवंशी, जगदीश पाटील, दत्तात्रय पाटील, अविनाश तेली, पंढरीनाथ पाटील, जयवंत पाटील, विठ्ठलराव कांबळे, कार्यकारी संचालक मिलिंद कुलकर्णी, सुरेश पाटील आणि कर्मचारी उपस्थित होते.